बँकेच्या लिलावातील कार देतो अशी बतावणी करून एसबीआयच्या अधिकाऱ्याने सेवानिवृत्त अभियंता असलेल्या एका ज्येष्ठाची आर्थिक फसवणूक केली आहे. रतनकुमार मनोज सावंत, वय 74, मूळ राहणार भिरवंडे, सध्या राहणार मुंबई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एसबीआयचा प्रोफेशनल अधिकारी प्रियंक ए आंगणे, वय 55, राहणार आंगणेवाडी मालवण, सध्या राहणार मुंबई याच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की रतनकुमार सावंत यांची वैभववाडी तालुक्यात शेतजमीन आहे. शेतीच्या कामासाठी त्यांचे नेहमीच या ठिकाणी ये जाणे सुरू असते. 11 ते 18 मार्च दरम्यान रतनकुमार हे एका हॉटेलमध्ये वास्तव्यास होते. त्यावेळी प्रियंक आंगणे याची त्यांच्यासोबत ओळख झाली. रतनकुमार यांनी आपणास एक गाडी हवी आहे असे त्यांनी प्रियंक याला सांगितले. प्रियंक याने आपण SBI बँकेत प्रोबेशनवर अधिकारी म्हणून कार्यरत आहे, बँकेच्या लिलावातील अनेक गाड्या माझ्याकडे उपलब्ध आहेत, त्यापैकी एक गाडी तुम्हाला देतो असे सांगून त्यांचा विश्वास संपादन केला. कणकवलीतील एका बँकेत खाते असलेल्या रतनकुमार यांनी 3 चेकद्वारे 4,80,000 रुपये काढले. ही रक्कम त्यांनी प्रियंक याला दिली. त्यानंतर दोघांमध्ये कारबाबत मोबाईलवरून चर्चा होत होती. काही काळानंतर रतनकुमार यांनी कार देण्याबाबत प्रियंक याच्याकडे तगादा लावला होता. मात्र प्रियंक याने तोलवाटोलवी उत्तरे देत कार देण्याबाबत टाळाटाळ केली. रतनकुमार यांना आपली आर्थिक फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी कणकवली पोलीस ठाण्यात प्रियंक याच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार प्रियंक याचा विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. तपास कणकवली पोलीस करीत आहेत.